नमस्कार मित्रांनो, mr narsing bhashan mitra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रचंड त्याग, बलिदान आणि रक्तरंजित इतिहास असलेला भारत देशाला भारत देशाला अनेक अनेक लढायास व चळवळीनंतर स्वातंत्र्य मिळाले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना अंमलात आली व आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून सन्मानित करण्यात आले. राज्यघटनेचा मसुदा मसुदा तयार करण्यासाठी भारताचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. भारतीय संविधानाने आपल्याला आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. सव्वीस जानेवारी हा दिवस संपूर्ण भारत देशामध्ये साजरा केला जातो. आज सलाम करे उन वीरों को, भारत गणतंत्र हुआ.